काय सांगाल, हे भाविक जे आहेत ते पंढरपूरवरून आले आहेत, काय
पंढरपूरने आलेलं.
आम्ही पंढरपूरहून आलोय.
सांगाल, कसं वाटतंय?
कालपासून आम्ही चार मित्र आहे इथं. अगदी पंढरपूरच्या जसं आषाढी एकादशीला आनंद वाटतो तसा इथं कालपासून आम्ही आनंद उपभोगतो आहे.
आम्ही इथं आल्यापासून आम्हाला फारच बरं वाटायलंय आणि आमचा जन्म सार्थक झाला असं आम्हाला वाटलंय.
बरं, सध्या
आम्ही दूर दूरनं आलोय, फार त्रास घेऊन आलो. आम्हाला पोलीस वगैरे सोडत नाही होते, पण आम्हाला थोडं पोलीस लोक अनुकूल करून दिले, त्यामुळे आम्ही इथं टायमात पोहोचलो आणि आम्हाला रामचं दर्शन झालं तर आमचं जीवन सार्थक झालं असं आम्हाला सांगायचं.
बाळासाहेब ठाकरे जे होते त्यांची इच्छा होती राम मंदिराची. राम मंदिराचे ज्या बाबरी मस्जिदचं प्रकरण होतं त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा मोठा पुढाकार होता. मात्र आज उद्धव ठाकरे या ठिकाणी आलेले नाहीत. उद्धव ठाकरेंनी काल काळाराम मंदिरामध्ये पूजा केली, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा साहेब, तुम्ही काय काय म्हटलं ते अतिशय करेक्ट होतं. बाळासाहेब ठाकरे असले तर हे अजून मोठं कार्यक्रम मोठं होत आला झालं असतं आणि त्यामुळं आम्हाला आणि बरं वाटलं असतं. आमच्या राजाचं, आमचा माणूस फार इथं कौतुक करण्यासारखं काम केलेले होते, पण आता दुर्दैवाने त्यांनी आता नाही आहेत आणि राज ठाकरेने तिथं हा हा उद्धव ठाकरे तिथं ह्यांनी केले, तिथं राहिलेल्या जगानं पूजा केले, ते आम्हाला बरं वाटलं आणि आम्ही त्यांच्या आशीर्वादानं इथं येऊन पोहोचलोय आता.
उद्धव ठाकरे.
बरं, हा जो आता इथं सोहळा झाला अयोध्येमध्ये, हा ऐतिहासिक सोहळा होता, याचे काही राजकीय पडसाद maharashtra त पडतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, हा रामाचे म्हणजे राम जन्मभूमीचा सोहळा आहे. रामाचा आणि राजकारणाचा आता ह्याच्यात काही घ्यायला नको. सगळं आहे हे रामाच्या आशीर्वादानं सगळं आपलं भारतातल्या देशातलं सगळं व्यवस्थित व्हावं हे रामाचा आशीर्वाद आहे, सगळं व्यवस्थित होईल.
नाही, मात्र रामभक्तांची भावना आहे की हा सोहळा आपल्याला मोदीजी आणि योगीजींमुळे पाहायला मिळाला, तर याचे पडसाद maharashtra त पडतील का राजकीय निवडणुकीत?
तसं काही सध्या तरी अजून हे काय वाटत नाही, पण राजकारण हे बाजूला आहे. राम जन्मभूमीचा सोहळा आहे, हा राम जन्मभूमीचाच सोहळा आहे.
तर नक्कीच या भाविकांचं असं मत होतं की हा राम जन्मभूमीचा सोहळा होता आणि याचे राजकीय पडसाद जे आहेत ते maharashtra त या घडीला तरी पडणार नाही, तसं यांचं वैयक्तिक मत आहे.